गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या हव्या त्या प्रमाणात पावसाने हजेरी लावली नसल्यामुळे गोंदिया जिल्ह्यातील शेतीमधील रोवणी काम संथ गतीने सध्या सुरू असल्याचे दिसून येते. जून महिन्यामध्ये जवळपास 56% पाऊस झाला, तर जुलै महिन्याच्या 16 तारखेपर्यंत 88% पाऊस पडल्यामुळे मोठ्या प्रमाणात जिल्ह्यामध्ये रोवणी कामाला वेग आला नाही. पण सध्या तरी लावलेल्या पिकांना कोणताही धोका नसला तरी मात्र जोरदार पावसाची प्रतीक्षा जिल्ह्यामध्ये कायम आहे आणि पर्जन्यमान झाल्याच्या नंतरच गोंदिया जिल्ह्यामध्ये भात पीक सुरळीत येऊ शकते, अशी माहिती जिल्हा कृषी अधीक्षक मंगेश वावगन यांनी दिली आहे.
या गोंदिया जिल्ह्यामध्ये गेल्या 2-3 दिवसापासून कमी अधिक प्रमाणामध्ये पर्जन्यमान सुरू झालेलं आहे. तत्पूर्वी परे लोकांनी जे टाकलेले होते त्या पर्यांना जगवण्यापुरतं पाणी या 2-3 दिवसामध्ये आल्यामुळे आता लोकांची परे जगवण्याची चिंता दूर झालेली आहे. परंतु आज मितीस आपण जर बघितलं तर पर्जन्यमानाकडे बघितलं आपण तर जून महिन्यामध्ये आपल्याला पर्जन्यमान जवळपास 56% झालं होतं आणि जुलै महिन्याची आजच्या घडीला आपण जर बघितलं आपण तर जवळपास 88% पर्जन्यमान झालेलं आहे. आणि या पर्जन्यमानामुळे जवळपास पेरणी जर आकडेवारी जर बघितली आपण तर जवळपास एक 14 ते 15% रोवणीचे कामं या ठिकाणी झालेले आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी पर्जन्यमान कमी झाल्यामुळे रोवणी थोडीशी खोळंबलेली आहे आणि चिखल न होऊ शकल्यामुळे लोक रोवणी करू शकून राहिलेले नाही. परंतु मधल्या काळामध्ये जर चांगला पर्जन्यमान जर झाला तर रोवणीचे कामं वेगाने घेतील. परंतु याच वर्षीची तुलना आपण गेल्या वर्षी जर केली तर जवळपास 40 ते 42% रोवणी त्या ठिकाणी झालेली होती आणि मागच्या वर्षीचं पर्जन्यमान यावेळेसच्या तुलनेत जर कमी बघितलं आपण तर जवळपास 110% पर्जन्यमान त्या ठिकाणी मागच्या वर्षी झालेलं होतं. म्हणजे पर्जन्यमान जर व्यवस्थित झालं असतं तर आपल्याकडे रोवणीचं सुद्धा प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं असतं.